नमस्ते, मी dr Suraj Pawar, chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur cancer centre. आम्हाला पेशंट्स बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारतात की बायोप्सी केल्यामुळे कॅन्सर पसरतो का, किंवा त्यांचा एक गैरसमज असतो की बायोप्सी केल्यामुळे कॅन्सर पसरतो. तर हा खरोखर खूप मोठा गैरसमज आहे की बायोप्सीने कॅन्सर पसरतो. बायोप्सी केल्यामुळे अजिबात कॅन्सर पसरत नाही. किंबहुना बायोप्सी करणं हे कॅन्सरचं निदान करण्यासाठी खूप आवश्यक असतं. त्यातही दोन प्रकारच्या बायोप्सीज असतात. एक असते ती म्हणजे बारीक सुई घालून त्यातल्या पेशी काढल्या जातात, ज्याला F N A C असं म्हणतात, फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी, की त्याच्यामध्ये कॅन्सर आहे की नाही हे निदान केलं जातं. बऱ्याच वेळेस ते तेवढं डायग्नोसिस पुरेसं असतं. पण कधी कधी आम्हाला थोडं जास्त सॅम्पल लागतं, ज्यावेळेस आम्ही true cut biopsy म्हणून एक प्रकार आहे की ज्याच्यामध्ये ती निडल जी आहे ती थोडी मोठी असते आणि तिथल्या ते लोकल भूल देऊन आपण ही प्रोसिजर ओपीडी प्रोसिजर म्हणून करू शकतो. पूर्वी ह्या सगळ्या बायोप्सीच्या प्रोसिजर्स होत्या त्या open biopsy केल्या जायच्या, म्हणजे पूर्ण भूल देऊन त्या तो भाग कट केला जायचा, त्यातून तुकडा काढला जायचा, टाके घ्यावे लागायचे. पण आता असं काहीही करावं लागत नाही. त्यामुळे हे बायोप्सीची प्रोसिजर अगदी सिंपल झालेली आहे. ती अतिशय गरजेची आहे निदान करण्यासाठी आणि त्याच्यामुळे कॅन्सर पसरत नाही हे सिद्ध झालेलं आहे. आणि लवकर निदान करण्यासाठी बायोप्सी करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे लवकर निदान होतं आणि लवकर निदान आणि लवकर उपचार झाला तर कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. याबद्दल काही शंका किंवा डाऊट्स असतील तर खालील कॉमेंट बॉक्समध्ये मी प्रश्न किंवा कॉमेंट्स करू शकता, आम्ही त्याचं उत्तर देऊ. धन्यवाद.